नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत warfarin. तर warfarin एक अँटीकोॲग्युलंट ब्लड थिनर ड्रग आहे, जे की रक्त पातळ करते आणि क्लॉटमध्ये याचा आपण वापर करतो. तर warfarin हे स्ट्रोक, हार्ट अटॅक यामध्ये याचा आपण वापर करतो. याचा जो मेकॅनिझम ॲक्शन आहे तो आहे की warfarin हे व्हिटॅमिन केला इनहिबिट करतो, कारण की व्हिटॅमिन के हे जे क्लॉट फॅक्टर असतात ना, त्याला सिंथेसिस करण्यात मदत करते, म्हणून आपण व्हिटॅमिन केला इनहिबिट करतो. warfarin मेकॅनिझम ॲक्शन आहे. आणि याचा जो वापर आहे तो आहे prevent stroke in arterial fibrillation, take and prevent thrombosis, prevent clot formation. आणि याचा जो फार्माकोकायनेटिक आहे तो आहे, याचा बायोअवेलेबिलिटी आहे शंभर टक्के. ॲब्सॉर्प्शन स्मॉल इंटेस्टाईन म्हणजे लहान आतड्यामध्ये याचा ॲब्सॉर्प्शन होते. जेव्हा एक्सक्रेशन म्हणजे हे बाहेर कसे कोणा थ्रू पडते तर युरिन थ्रू. आणि याचा हाफ लाईफ ड्रग आहे वीस ते साठ घंटे. आणि याचा रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन आहे ओरल आणि इंट्रा इंट्राव्हेनस थ्रू याचा रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन आहे. धन्यवाद.